सकाळचे साडेपाच वाजले आहे आणि आमची फ्लाईट आहे सात वाजताची आणि आता आम्ही निघत आहोत devgharसाठी. आधी कलकत्ता, नंतर devghar. Nakul आम्हाला सोडून देत आहे एअरपोर्टला.
Thank you. सांभाळ.
Hello everyone, welcome back to Hemlata's lifestyle. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार आणि आणखी एका भागात आपले खूप खूप स्वागत आहे. आमचं बोर्डिंग वगैरे झालेलं आहे आणि आता आमचं फ्लाईट आहे सात वीसचं. आम्ही चाललेलो आहे कलकत्ता, त्यानंतर कनेक्टिंग फ्लाईट आहे आमचं devgharचं. तर आता आम्ही बसलो आहे वेट करत.
रो एक और आपात।
धूळ आहे का?
पोचलेलो आहे आम्ही कलकत्ता एअरपोर्टला. आता आमचं दुसरं फ्लाईट आहे इथून devgharचं. दुसऱ्या फ्लाईटसाठी आम्हाला परत सेक्युरिटी चेकिंग करायचं होतं, त्याचीच ही रांग आहे. घरून आम्ही अगदी पहाटेच निघालेलो, त्यामुळं आम्ही काही खाल्ले वगैरे नव्हतंच, चहासुद्धा घेतला नव्हता आम्ही. तर आता आम्ही इथे ब्रेकफास्ट वगैरे करणार आहोत. तर यांनी ब्रेकफास्ट आणलेला आहे. आम्ही सँडविच घेतला ब्रेकफास्टमध्ये, खूप छान होतं सँडविच, कारण आमच्या फ्लाईटला अजून बराच वेळ होता. ब्रेकफास्ट मी एकटीनेच केला आणि आमचं फ्लाईट होतं सव्वा दहाचं. तर हे आमचं devgharचं फ्लाईट आहे, खूप छोटंसं आहे बघा. तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे लोक devgharला कशाला जात आहेत, तर आम्ही तिथे bababaidyanath ज्योतिर्लिंगांच्या दर्शनाला जात आहोत. तर चला, मी तुम्हाला तिथले सर्व व्हिडिओज तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि darshan जर शक्य असेल तर दर्शनही करवील. त्यामुळं पुढील जे येणारे व्हिडिओ आहेत ते नक्की बघा.
devghar हे jharkhand मध्ये आहे आणि devgharलाच आमचा रामकृष्ण मठसुद्धा आहे. तर आम्ही तिथेच तीन दिवस थांबणार आहोत आणि तिथनंच आम्ही सगळे darshan करणार आहोत. तुम्हाला तर फायनली आम्ही बसलेलो आहे प्लेनमध्ये आणि आता थोड्या वेळातच आमचं प्लेन टेक ऑफ करणार आहे. तर इथनं आम्ही डायरेक्ट रामकृष्ण मठमध्ये जाणार आहोत, हे मघाच मी तुम्हाला सांगितलं. तर तिथलेसुद्धा व्हिडिओ मी आपल्यासोबत शेअर करणार आहे. तिथला मठ खूप सुंदर आहे, तोसुद्धा मी आपल्याला दाखविणार आहे. तर व्हिडिओला असेच कनेक्ट राहा. पोचलेलो आहे आम्ही आता devghar एअरपोर्टला. हे आमचं फ्लाईट होतं, छोटंसं एअरपोर्ट आहे. इथे बघू शकता तुम्ही किती छोटं एअरपोर्ट आहे. इथे फक्त दोन बेल्ट आहे, त्यावरूनच तुम्ही अंदाज आखू शकता की किती छोटं आहे हे. रिसेंटलीच झालेलं आहे, तीन ते चार वर्ष झालेले असेल जवळपास. पण ठीक आहे, लोकांना कन्व्हिनियंट झालेलं आहे जाण्या येण्यासाठी, कारण लोक इथे दर्शनाला भरपूर येतात. फ्लाईटमधनं उतरल्यानंतर आम्ही इथे टॅक्सी बुक केली आणि निघालो आम्ही मठाकडे. तर आम्हाला इथनं जवळपास अर्धा ते पाऊण तास लागला. तर पोचलेलो आहे आम्ही मठामध्ये. तर इथे आधी सांगावं लागतं गेटमध्ये की आम्ही इथे आमची रूम बुक आहे इथे, मग ते तेव्हाच गेट उघडतात. आम्ही सव्वा बाराच्या दरम्यान इथे पोचलो. तर जेवणाची वेळ झालेलीच होती, त्यामुळे आम्ही सरळ डायनिंग हॉलला गेलो. तुम्ही इथे समोर बघू शकता, खूप सुंदर असं मंदिर आहे. एखाद्या राजवाड्यात आल्यासारखं फील येत होतं इथे आल्यावरती, अगदी पूर्ण पांढरं शुभ्र. तर मग मैत्रिणी आम्ही जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर आम्ही गेलो दर्शनाला बाबा वैद्यनाथच्या. तर मैत्रिणी उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका. बाय.